मंडळी नमस्कार, मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो. यावेळेस अनेक शेतकऱ्यांनी सूचना केल्या, विनंती केली की थोडंसं पुढचंही बरेच पिकं सोयाबीन कापणीला आले आहेत, कापसाचे मोठं नुकसान झालं आहे, तर पुढंसुद्धा परिस्थिती कशी राहील ते सुद्धा थोडासा त्याचा अंदाज आपण द्यावा. त्यामुळं आपण हा या आठवड्याचा आणि याच्यासोबतच पुढचा सुद्धा अंदाज थोडक्यात आपण ढोबळमनानं अंदाज पाहणार आहोत. त्यानंतर कृषी सल्ला आणि शेतीविषयक जी माहिती आहे ती दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता आपलं लाईव्ह असतं. आजचा विषय आहे कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी इथून पुढचं नियोजन. कापसामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, पातेगळ झालं आहे, बोंडसड झाली आहे, कापसं पिवळे पडलेत, कुठं खूप जास्त वाढ झाली, माल काहीच दिसत नाही. अशा शेतकऱ्यांनी इथून पुढं नियोजन कसं करावं त्यासाठीचं जे कापूस उत्पादक शेतकरी त्यांनी आज संध्याकाळी 7 वाजताचं लाईव्ह अवश्य पाहावा. तर आपण पाहूया पुढची पावसाची पुढची वाटचाल कशी आहे. तर आपण पेपरला वाचलं असेल, बऱ्याच लोकांनी सांगितलं आणि सगळं टीव्हीवर सुद्धा आलंय की मान्सून जो आहे तो परतीचा प्रवास मान्सूनचा सुरू झाला आहे आणि ते खरं आहे. साधारणतः ह्या लाल रेषा ज्या आहेत त्या सर्वसाधारण मान्सूनचा विड्रॉल होण्याच्या तारखा असतात. तर साधारणतः 17 सप्टेंबरला मान्सून आपल्या देशातून परत जायला निघतो, जो 14 सप्टेंबरला म्हणजे काल त्यानं परत फिरला आहे मान्सून. काल म्हणजे जवळपास संभावित तारखेच्या 3 दिवस आधीच मान्सून तिथून विड्रॉल, राजस्थानमधून विड्रॉल होतोय. मान्सून विड्रॉल होणं म्हणजे काय नेमकं, किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास म्हणजे काय? जेव्हा मान्सून येतो तेव्हा वाऱ्याची दिशा, आर्द्रता, तापमान या सगळ्या बाबी बदलतात आणि मान्सून परत जातो म्हणजेच त्या सगळ्या बाबी, जी आर्द्रता वाढलेली असते ती आर्द्रता कमी होऊन जाते, हवेचे दिशा बदललेले असतात, तापमानात वाढ होते, हे सगळे बदल होणे म्हणजे मान्सून परत जाणे, हे सगळे बदल होणे म्हणजे मान्सून परत जाणे. तर इथे राजस्थानमध्ये हे सगळे बदल झालेत आणि हळूहळू ते खाली खाली येते. तसं संभावित तारीख 5 ऑक्टोबर आपल्या महाराष्ट्रामधून विड्रॉल होण्याची आहे आणि संपूर्ण विड्रॉल साधारणतः 10-12 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातून पूर्ण हा मान्सून माघारी जात असतो. तर हा 3 दिवस यावर्षी लवकर त्यांना विड्रॉल सुरू केलेला आहे. मात्र आज जर आपण पाहिलं की या आठवड्यात पावसाची परिस्थिती कशी राहील तर आपल्याला सोमवारी म्हणजे आज कुठं किती पाऊस पडेल जर पाहिलं तर सोलापूरमध्ये आज सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आहे, पुण्यात पावसाची शक्यता आहे, सांगलीमध्ये, साताऱ्यामध्ये इथे आणि अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी पाऊस हा या आज जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र विदर्भात आणि मराठवाड्यात सुद्धा हा मध्यम पावसाची, वादळी पावसाची शक्यता आज दिलेली आहे. म्हणजे जवळपास सोलापूरमध्ये, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर आणि सांगली इथं मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि बाकी ठिकाणी सुद्धा मध्यम पावसाची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर बुधवारपर्यंत जर आपण पाहिलं म्हणजे आज सोमवार, मंगळवार, बुधवार अशा या 3 दिवसाचा जर आपण मॅप पाहिला तर बघा सोलापूर आहे, धाराशिव आहे, लातूर आहे, नांदेड आहे, त्यानंतर बीड आहे. बीडमध्ये काल रात्रीसुद्धा खूप मोठा पाऊस पडला. बघा हे अहिल्यानगर आहे, पुणे आहे, नाशिक आहे, संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी आहे, हिंगोलीचा सुद्धा काही भाग, म्हणजे जवळपास बऱ्याच ठिकाणी या 3 दिवसामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हा प्रामुख्यानं दुपारनंतरचा वादळी पाऊस असू शकतो. दिवसभर चालणारा पाऊस नसेल, दुपारनंतर याची ॲक्टिव्हिटी बुधवार पर्यंत या भागामध्ये या पद्धतीनं पाऊस पडेल. जर आपण बुधवारनंतर सुद्धा पाऊस काही थांबणार नाही, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवारच्या दरम्यान सुद्धा पाऊस हा दुपारनंतरचा वादळी स्वरूपाचा, विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडत राहील. या मॅपमध्ये जर पाहिलं तर जवळपास पूर्ण राज्यामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस हा या आठवड्यामध्ये बहुतांश ठिकाणी पडेल. त्यातल्या त्यात तुमचा मध्य महाराष्ट्र जो आहे, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यामध्ये आपलं अहिल्यानगर आहे, बीड आहे, सोलापूर आहे, पुणे आहे, इथे पावसाचा जोर जास्त राहण्याचा अंदाज आहे. बऱ्याच ठिकाणी किंवा जवळपास सगळे धरणं भरतील असा अंदाज आहे. धरणाचे गेट उघडतील, त्यामुळं नदीच्या पात्राच्या बाजूला राहणाऱ्या गावकऱ्यांनी सुद्धा तिथे सांभाळून राहणं हे महत्त्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी खूप मोठा पाऊस होण्याचा या आठवड्यामध्ये अंदाज आहे. त्यानंतर काय होतंय बघा, आपण थोडंसं जास्त पुढचा अंदाज आपण सांगत नसतो, कारण दूरचा अंदाज सांगितल्यानंतर त्याच्यामध्ये किती ॲक्युरसी येऊ शकते त्याबद्दल शंका असते. पण शेतकरी विचारतायत, कारण बरेचसे कामं शेतकऱ्यांचे थांबलेले आहेत. तर आपण जर पाहिलं तर हे 14 ते 21 सप्टेंबरचा सरासरीपेक्षा जास्त, म्हणजे या आठवड्यातला जो आहे, या चालू आठवड्यामध्ये जर आपण पाहिलं तर कुठं 40 मिलीमीटर, कुठं 80 मिलीमीटरपर्यंत सुद्धा काही ठिकाणी हा एवढ्या भागामध्ये तर 70-80 मिलीमीटरपेक्षा सुद्धा जास्त पावसाची शक्यता 14 ते 21 सप्टेंबरच्या दरम्यानच्या या आठवड्याची आहे. आणि पुढचा जो आठवडा आहे 21 ते 28 सप्टेंबरमध्ये जर आपण पाहिलं तर जो सरासरी पाऊस पडतो तेवढा किंवा सरासरीपेक्षा थोडासा जास्त पाऊस पुढच्या आठवड्यामध्ये सुद्धा अपेक्षित आहे. हे बघा, हे 10, 20, 30 मिलीमीटरपर्यंत ह्या इथं दिसते आणि हा जो एरिया आहे हा आपला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जो हा भाग आहे इथे परत पुढच्या आठवड्यात पावसाचं प्रमाण जास्त राहू शकतं. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर साधारणतः या महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे 30 तारखेपर्यंत सुद्धा हे पाऊस पूर्ण संपणार नाही किंवा पूर्ण उघाड मिळणार नाही, पण पाऊस कंटिन्यू लागून सुद्धा राहणार नाही. दोन्ही गोष्टी आहे. वादळी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, त्यामुळं दुपारपर्यंत उघाड कुठे पडेल कुठे नाही पडणार, कुठं उघाड राहील, कुठं जोरात पडेल, कुठे हलका पडेल, असं विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस या महिन्याच्या शेवटपर्यंत किंवा ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीपर्यंत सुद्धा पाऊस राहू शकतो. त्यानुसार शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे. आणि या नियोजनामध्ये मी प्रामुख्यानं कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो. कापूस उत्पादक शेतकरी खूप धास्तावलेले आहेत. आता एवढा पाऊस पडला आहे, परत पुढं पाऊस आहे म्हटल्यावर आपल्या कापसाचं कसं होईल अशी चिंता त्यांना लागून राहिली आहे. मी अशा शेतकऱ्यांना धीर धरा असं म्हणेल. असे अनेक वर्ष मी माझा 30 वर्षाचा अनुभव या क्षेत्रातला आहे. किमान 7-8 वर्ष मी असे पाहिले की तिथे खूप जास्त पाऊस पडला. जास्त पाऊस कापूस पिकासाठी हा योग्य नाही, पण तरी घाबरू नका. आता आपलं कापसाचं झाड जिवंत राहिलं पाहिजे फक्त, आणि आळीचं नियंत्रण आपल्याला करणं गरजेचं आहे. या दोनच गोष्टी करा. आपण दिलेले खतं मोठ्या प्रमाणात वाहून गेले, खत देणं शक्य झालं नाही, फवारणी होऊ शकले नाही, बोंड सडले, ह्या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या दुरुस्त करू शकतो. आणि वापसा स्थिती आल्यानंतर किंवा पाऊस कमी झाल्यानंतर त्याचं चांगलं नियोजन करून आपण कापसाला पूर्ववत पदावर आणू शकतो. त्यामुळं फार चिंता करू नका. आता फक्त खर्च कंट्रोल ठेवा, खर्च फारसे करू नका. आता सध्या खतं कोणतेच देऊ नका, जोपर्यंत पावसाचा आपल्याला उघाडीचं समजत नाही तोपर्यंत फारसे खतं देऊ नका. नंतर आपण खतं कसे द्यायचे, नाही खत देता आलं तर ड्रेंचिंग खताचं करू. आणि आता फक्त हा 21 तारखेला अमावस्या आहे, अमावस्येनंतरचा ही सर्वपित्री अमावस्या आहे, खूप महत्त्वाची अमावस्या आहे. तर या अमावस्यानंतर 21 नंतर 5 दिवसात म्हणजे 26 तारखेपर्यंत सरेंडर ओडाची एक बुरशीनाशक आणि पातेगळ मोठ्या प्रमाणात झाला असेल तर झेप असा फवारा आपण 21 तारखेनंतरच्या अमावस्येनंतर 5 दिवसाच्या आत हा फवारा फक्त घ्या. बाकी सगळं काही खर्च सध्या करू नका, खतावरचा खर्च वगैरे सध्या नाही केला तरी आपण नंतर कापसाला पूर्ण पदावर आणू शकतो. एकही त्याला पातं राहिलं नसेल, पानं सगळे पिवळे पडले असतील, खराब झाले असतील तरीसुद्धा आपण कापसाला सुधरू शकतो. चिंता करू नका, मी आपल्यासोबत आहे. वेळोवेळी पूर्ण माहिती मी तुम्हाला तिथे देत राहील.
सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा हा पाऊस ऑक्टोबरच्या सुरुवातीपर्यंत चालू राहील असं म्हटल्यानंतर त्यांच्यासुद्धा पोटात गोळा उठणार आहे, कारण भयंकर परिस्थिती बऱ्याच ठिकाणी आहे, शेतात पाणी साचलेलं आहे, त्यानंतर अजून पाऊस पडला तर नुकसान होईल असं वाटतंय. तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की परिपक्वता झाल्यानंतर, पानगळ झाल्यानंतर सुद्धा सोयाबीनच्या शेंगा साधारणतः 10-15 दिवसापर्यंतही फुटत नाही आणि तोपर्यंत नक्कीच आपल्याला पूर्ण उघाड मिळू शकते. त्यामुळं फार चिंता करू नका, आपल्याला सोयाबीनचं सुद्धा नुकसान होणार नाही. फक्त आपल्याला तिथे धीर धरणं हे गरजेचं आहे. जशी उसंत मिळेल, समजा आपलं सोयाबीन हार्वेस्टिंगला आलंय आणि पाऊस काही कंटिन्यू लागून राहणार नाही, विखुरलेल्या स्वरूपाचा पडेल, वादळी पाऊस पडेल, समजा अशा परिस्थितीमध्ये आपण जर सोयाबीनचं हार्वेस्टिंग करू शकतो, सोयाबीनची कापणी करू शकतो. इथून पुढे मी शक्य झालं तर आठवड्यातून 2 वेळेस तुम्हाला अंदाज द्यायचा प्रयत्न करतो, जेणेकरून सोयाबीन कापणी जर असेल तर आपण कधी करायची, कधीपर्यंत आपण ठेवू शकतो, त्याला कधी जमा करायचं आणि शक्यतो सोयाबीन दुपारपर्यंत कापून लगेच जमा केलेलं हे योग्य राहील. या 30 तारखेपर्यंत जर कापणीला आलं तर जर समजा कापणी करू शकत असाल तर दुपारपर्यंत ऊन राहण्याची शक्यता आहे, त्यामुळं कापून आपण जमा करून ठेवायचं. नंतर जर पाऊस नाही आला तर त्याला पांगून देता येतं आणि पाऊस आला तर त्याला झाकून ठेवायची व्यवस्था आपण तिथं करू शकतो. तर या पद्धतीनं आपण करावं. मी सर्व शेतकरी बंधूंना फक्त कापूस आणि सोयाबीन उत्पादकच नाही तर मका उत्पादक शेतकरी असतील, ऊसा मोठ्या प्रमाणात ऊस खाली पडला आहे, झोपला आहे, कांदा उत्पादक शेतकरी आहे, सगळ्यांना विनंती करतो की असे वर्ष अनेक येऊन गेलेले, हे काही पहिलं वर्ष नाही. आपण फक्त धीर धरावा आणि पाऊस कमी झाल्यानंतर किंवा पाऊस थांबल्यानंतर आपण त्याचं पूर्ण नियोजन आपण व्यवस्थित करू शकतो आणि आपलं नुकसान टाळू शकतो. धन्यवाद.